सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. वडिलांबद्दल काय म्हणजे इतकं काही सांगण्यासारखं आहे ना, ते शब्दच नाही पुरत आहेत. आज जी मी इथे उभी आहे, प्रत्येक सुख किंवा जो उच्च क्षण गाठलेला आहे तो फक्त माझ्या वडिलांनी. आणि हे जे उपकार आहेत ते शब्दामध्ये मांडता नाही, कारण याची जाणीव जी असते ना फक्त मनाला असते. आज म्हणजे मला बोलता येत नाही की त्यांनी आमच्यासाठी काय काय केलं. एक वेळी त्यांनी एक खंबीर व्यक्तिमत्व जे असतं ना, एक वडील कसा असावा, एक आदर्श व्यक्ती, एक आदर्श वडील कसा असावा, म्हणजे आमचे नाना.
नाही, सगळ्यांना माहिती आहे. मला जसं त्यांनी ठेवलंय त्याचं तर सगळ्यांना मी सांगायची काही गरजच नाहीये.
तरी सांगावं.
माझ्या बापानंतर जर कोणी असेल माझ्या तर माझ्या आईच्या जागी जर मी कोणाला, मी माझ्या माहेरी कधीच जात मी महिनाभर दीड महिनाभर इथे येते.
वा वा, मस्त. बर.
माझ्या सासूनी कधी पण मला असं बोललं नाही की हे कर ते कर. मला खूप म्हणजे म्हणजे मी सांगू नाही शकत.
मुलगी तिकडून येते, सासरला येते आणि हिचा बाप मानते, याच कौतुकापद. कारण सासू आणि सासरे कसे असावेत त्यांनी दाखवले. मला एकदा आनंद झाला, मी नोकरीला होतो पुण्यामध्ये, माझा मुलगा पाटील झाले. गावचे आपला माणूस पाटील झालाय. अरे म्हणलं आतापर्यंत आम्हाला अजून वंदळीत वंदळीत पाणी प्यायला लागत होते आणि दाजी पाटील झाले, काय मोठं पण आहे. त्या व्यक्तीने अख्खा तालुका गाजवलेला. आज मुली सांगत होती, एक मुलगी बोलत होती आणि सुनबाई बोलत होती, माझ्या स्वतःच्या डोळ्यात पाणी आलं. अशी सुनबाई म्हणजे आई वडील प्रमाणे जर सांभाळल्यात आणि सगळ्या मुली एक तर नोकरदार आहे कोणतरी, सगळ्याच नोकरीला आहेत. तुम्ही ऐका मग, हे असं सुशिक्षित कुटुंब तयार केलेला व्यक्ती जर एवढ्या खडतर रस्त्याने येऊन जर एवढ्या मुलींना शिकवायचं, त्यांचे लग्न करायची, एवढं करायचं आणि मुलाला उद्योजक बनवायचं, हे सगळ्यात भाग्य लाभलंय.
कुणाचे वाद झाले, कुणाचे भांडणं झाले तर नानांना पहिलं सांगायचं. नाना योग्य न्याय सगळ्यांना आतापर्यंत देत आले. आम्ही तर कधी असं भेदच केला नाही आमच्या वडिलांमध्ये आणि चुलत्यामध्ये अजून तरी. अजूनही आमच्या चुलत्याचा शब्द आम्ही शिरसावंद्य मानतो. आपल्याला आता 75 साजरे करण्याचं भाग्य लाभलंय त्यांचं. आता ते 100 साजरे आपल्याला करायचे, पण त्यावेळेस आम्ही राहतोय का नाही कोणास ठाऊक. कोणाचं आयुष्य कोणी पाहिलेलं नाही. पुढचे शताब्दी त्यांनी पूर्ण करावी. आपल्या सगळ्यांतर्फे मी नानांना शेवटच्या शुभेच्छा देतो आणि नानांनी आपले दोन शब्द या ठिकाणी मांडावे असे मी त्यांना.
नाना ग्रॅज्युएट झाल्यापासून, म्हणजे नानांचं लग्न झाल्यापासून मला बऱ्याचशा प्रमाणात चांगलं कळतं. मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं नानांना दिवस आले होते, पण त्या दिवसाला धरून बसतील ते नाना कसले. नानांनी अशा अडचणीच्या वेळामध्ये युक्तीने प्रयुक्तीने त्या संकटावर, त्या परिस्थितीवर मात केली आणि आज आपल्याला समोर दिसते या सहाची सहा मुली विद्वान बनवल्यात त्यांनी. आणि मुलगा तर काय सांगायलाच नको. आज काय एवढं मोठं साम्राज्य त्यांनी उभं केलंय तर पाहणाराच्या अगदी तोंडामध्ये बोट जावं अशा प्रकारे. आणि काय पाहावं आणि काय नको. आणि सगळ्या मुली पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट झालेल्या आहेत. दोन तीन मुली त्यांच्या ॲडव्होकेट झालेल्या आहेत. खरंच नाना, तुम्ही इतकं भरपूर कमवलं आणि त्याच नानांच्या बरोबरीने साथ देणार आमच्या काकी. असं म्हणतात की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, पण हे फक्त म्हणणं नाही, इथं प्रत्यक्षच असं अनुभवायला मिळतं की नानांचा जिथं हात असेल त्याच्या पाठीमागे काकीचा हात. काकी फार शांत, मन मिळाऊ, अतिशय हळू बोलणाऱ्या, कधी कोणाला न भांडणाऱ्या. नानांनी किती कष्ट केलं आणि प्रत्येक बापाने किती कष्ट केलेलं असतं हे प्रत्येक मुलाला जाणवलं पाहिजे. त्यासाठी मी फक्त दोन ओळी म्हणणार आहे. उरामध्ये माया ज्याची काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, ओठावरी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. अशा या माझ्या नानाचं कर्तृत्व थोर आहे. मी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या अमृत महोत्सवी खूप शुभेच्छा देते. नाना, तुम्हाला खूप आयुष्य लाभो, सुखी आणि समृद्ध आयुष्य तुम्हाला लाभो.